नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि ग्रेप मास्टर ॲपमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या सगळीकडेच उष्ण तापमानाच्या लहरी किंवा हीट वेव्ह वाढत आहे. त्याचबरोबर अवकाळी पाऊस, ढगाळ हवामान, वाढलेलं तापमान यामुळे आपल्या सर्वच वनस्पतीवरती, विशेषतः द्राक्ष पिकावरती याचा अतिशय विपरीत परिणाम होताना दिसून येत आहे. मित्रांनो, ज्या काळामध्ये तीस ते सत्तर दिवसामध्ये आपल्या द्राक्ष बागेला हलकासा पाण्याचा ताण पाहिजे, त्याच वेळेस जर अशा प्रकारचं ढगाळ हवामान आणि काही कुठेतरी अवकाळी पाऊस झाला तर संपूर्ण याचा विपरीत परिणाम हा सूक्ष्म घडनिर्मितीवरती होताना दिसून येईल. मित्रांनो, सध्या आपण बघितलं तर वाढलेलं तापमान, अवकाळी पाऊस, ढगाळ हवामान, त्याचबरोबर कुठे कुठे पाण्याची टंचाई आणि या सगळ्यांच्या परिस्थितीमुळे वाढलेलं रोग आणि किडीचा प्रादुर्भाव ह्या चार फॅक्टरमुळे ह्या वर्षी आपल्या बागेमध्ये सूक्ष्म घटनिर्मितीमध्ये अतिशय काटेकोरपणे आणि डोळ्यात तेल घालून आपल्या बागायतदारांनी आपल्या बागेचं संरक्षण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे अति वाढलेलं तापमान. मित्रांनो, सरासरी तापमान जर तीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस असेल तर प्रत्येक वनस्पती, प्राणी, मनुष्य प्राणी आणि इतर सूक्ष्मजीवांसाठी देखील हे क्लायमेट अतिशय सुटेबल असतं. परंतु जेव्हा चाळीस डिग्रीच्या पुढे तापमान जातं त्यावेळेस प्रत्येक वनस्पतीला हे नकोसं असतं. जास्त तीव्रतेचा सूर्यप्रकाश, अति चाळीस एक्केचाळीस बेचाळीसचं तापमान, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बागेमध्ये पानांचा स्टोमॅटा बंद होतो, पानं काम करणं बंद करतात, मुळांची ॲक्टिव्हिटी थांबते, सायटोकायनिन निर्मितीवर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळे आपल्या घट निर्मितीवर देखील त्याचा अतिशय वाईट परिणाम ह्या वर्षी होऊ शकतो. नक्कीच एक प्रकारचा स्वच्छ सूर्यप्रकाश आपल्याला आवश्यक आहे, परंतु अति तापमान जर असेल तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला अडचण येऊ शकते. जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे ढगाळ हवामान किंवा पाऊस. जर अशा या परिस्थितीमध्ये तीस ते साठ दिवसामध्ये दरम्यान जर पाऊस झाला तर त्या ठिकाणी वेलीचा जोम वाढतो, व्हिगर वाढतो आणि त्या ठिकाणी हलकासा पाण्याचा ताण पाहिजे, त्याच्याऐवजी जर व्हिगर वाढला तर दोन पेरामधलं अंतर मोठं होतं, घडांच्या निर्मितीवरती जो हलकासा ताण पाहिजे तो पडत नाही आणि त्या ठिकाणी सूक्ष्म घट निर्मितीला देखील अडथळा येऊ शकतो. याचबरोबर सरासरी तापमान तीस छत्तीस डिग्री सेल्सिअस असेल आणि सरासरी चांगला सूर्यप्रकाश म्हणजे तीन हजार ते छत्तीसशे कॅन्डलपर्यंत सूर्यप्रकाश हा सूक्ष्म घट निर्मितीसाठी अतिशय आवश्यक आहे. परंतु पावसाळी हवामान, ढगाळ हवामान जर असं जास्त काळ टिकून जर राहिलं तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला कमी तीव्रतेचा सूर्यप्रकाश जर पडला तर त्याचाही विपरीत परिणाम आपल्या घट निर्मितीवरती होऊ शकतो. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे पाण्याची कमतरता. ह्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे अनेक ठिकाणी विहिरींनी तळ गाठला आहे, तर काही ठिकाणी टँकर चालू आहे आणि शेततळ्यांनी पण तळ गाठलेला दिसून येत आहे. त्यामुळे अशा या स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये पाणी जर कमी पडलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेलीची वाढ खुंटते, पानं छोटे राहतात. तर बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय तर पानाच्या वाट्या झाल्या आहे, पानं वेडीवाकडी झाली आहे, तर खूपच जास्त स्ट्रेस, पाणी कमी पडलं तर त्या ठिकाणी आपल्या काडीच्या तळातील पानं पिवळी पडतात आणि ती गळायला देखील सुरुवात होते. कमी जास्त प्रमाणात अशी कंडिशन सर्वच द्राक्ष विभागामध्ये दिसून येत आहे. आणि याचबरोबर जो चौथा मुद्दा आहे, अशा सगळ्या स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये आपल्या बागेमध्ये रोग आणि किडीचा प्रादुर्भाव देखील वाढताना दिसून येत आहे. मुख्यतः अशा ह्या कंडिशनमध्ये आपल्याकडे पावडरी मिल्ड्यूचा मोठ्या प्रमाणात अटॅक होत आहे आणि त्याचबरोबर असं ढगाळ हवामान राहिलं तर करपा, विशेषतः करपा आणि त्यानंतर डावणी मिल्ड्यूची सुद्धा लागण होऊ शकते. याचबरोबर किडींच्या बाबतीत म्हटलं तर उडदाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आहे. थ्रिप्स पण आपल्याला झूम खाऊ देत नाहीये. त्याचबरोबर खोडकीड आणि मिलीबग हे तर आपल्या पाचवीलाच पुजल्यासारखं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा अशा ह्या ड्राय क्लायमेटमध्ये विस्तार, प्रजनन होताना दिसत आहे. त्यामुळे आपल्या वेलीवर रोगाचा आणि किडीचा देखील प्रादुर्भाव वाढत आहे. अशा या सगळ्या कंडिशनमध्ये आपण जर पुन्हा एकदा मी त्याचा उल्लेख करतो, एक तर वाढलेलं तापमान, दुसरं पावसाळी हवामान, ढगाळ हवामान, तिसरं पाण्याची कमतरता आणि आपल्या वेलीवर वाढलेला रोग आणि किडीचा अटॅक, याच्यामुळे संपूर्ण वेलीवरती जैविक आणि अजैविक ताणतणाव वाढलेले आहेत. याच्यामध्ये मुख्य म्हणजे सूक्ष्म घटनिर्मितीच्या काळामध्ये तीस ते सत्तर दिवसामध्ये ही सर्व परिस्थिती कमी जास्त प्रमाणामध्ये उद्भवलेली आहे आणि त्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला काही परफेक्ट अशा उपायांची गरज आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, चांगली सूक्ष्म घटनिर्मिती होण्यासाठी नव्वद टक्के कार्य हा सूर्यप्रकाश करत असतो. त्याचबरोबर त्याला proper nutrition, proper irrigation management, proper रोग आणि किडीचा बंदोबस्त हे आपल्याला आवश्यक आहेच. परंतु ह्यावेळेस अतिसूर्यप्रकाश, प्रॉपर सूर्यप्रकाश इथपर्यंत असतो, हा अतिसूर्यप्रकाश, जास्त वाढलेलं तापमान यामुळे आपल्याला काही केमिकलची मदत घ्यावी लागणार आहे. यामध्ये तुम्ही इथेलचा वापर करू शकता, लोकलची बाग असेल तर तुम्ही काही प्रमाणात लिवोशिनचा वापर करू शकता, पण तुमची लोकल किंवा एक्सपोर्टची बाग असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जैविक अजैविक ताणतणाव कमी करणे, आपल्या बागेमध्ये सायटोकायनिनची पातळी वाढवणे, सूक्ष्म घड निर्मितीसाठी पोषक असं क्लायमेट तयार करणं, वेलीच्या चयापचय कार्यामध्ये सुधारणा करणे, मुळांची चांगली वाढ होणे, अपटेक वाढणे, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगले होणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वेलीमध्ये अन्नाचं स्टोरेज होणे आणि सूक्ष्म घड निर्मितीला चालना देणे, यासाठी अतिशय परफेक्ट असं एक कॉम्बिनेशन आहे. ते म्हणजे फ्रुटफुल पाचशे एम एल अधिक अल्गामिट्स पाचशे एम एल एकत्र जर तुम्ही सबकेनच्या आधी, सबकेन नंतर आणि टॉपिंगच्या आधी अशा तीन स्टेजला जर तुम्ही हे कॉम्बिनेशन जर घेतलं तर त्यामुळे तुमच्याकडे सायटोकायनिनची निर्मिती होऊन सूक्ष्म घड निर्मितीमध्ये चालना मिळणार आहे.
पानांवरील वेलीवरील स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होणार आहे, मुळांची कार्यक्षमता वाढणार आहे, अपटेक देखील चांगला वाढणार आहे, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होणार आहे आणि वेलीमध्ये स्टोरेज देखील चांगलं होणार आहे. तर हे कॉम्बिनेशन प्रत्येक बागायतदारानं नक्की घेतलं पाहिजे. याचबरोबर मित्रांनो, अशा या स्ट्रेसफुल कंडिशनमध्ये आपल्याला मल्चिंगचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर काडी विरळणी करणे, वेलीवरती दरवर्षीपेक्षा कमी काडी संख्या ठेवणं हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. इरिगेशन मॅनेजमेंट चांगलं करणं अतिशय महत्त्वाचं आहे. फ्रुटफुलचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये काही ग्रोथ हार्मोन्स आहे की त्याच्यामुळे सायटोकायनिनची निर्मितीला चालना भेटते, दोन पेरामधलं अंतर कमी राहतं, पानांची कार्यक्षमता सुधारते, वेलीमध्ये स्टोरेज व्हायला मदत होते, त्याचबरोबर मुळांची कार्यक्षमता सुधारून मुळांकडनं अपटेक चांगला व्हायला मदत होते, वेलीचं चयापचय क्रियामध्ये चांगल्या प्रकारे इम्प्रूव्हमेंट होतं. जरी तुमच्याकडे विपरीत परिणाम असेल तरी पण फ्रुटफुल आणि अल्गामिट्समुळे तुमच्याकडे चांगल्या पद्धतीची कार्यक्षमता वाढण्यासाठी, चयापचय क्रियेचा वेग वाढवण्यासाठी ह्या कॉम्बिनेशनचा तुम्हाला नक्कीच उपयोग होणार आहे. त्याचाही आपला अंतर्भाव आपल्या शेड्यूलमध्ये करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर फ्रुटफुलमुळे वेलीचा वेग किंवा जोम कमी राहतो, दोन पेरामधलं अंतर आटोक्यामध्ये राहतं, वेलीमध्ये रिझर्व अन्नाचा साठा वाढण्यासाठी मदत होते. ह्याचबरोबर जास्त तापमानामध्ये वेलीस किंवा पिकास तगून राहण्यासाठी चांगला प्रतिसाद देण्यासाठी वेली तयार होतात. घडांचा विकास, सूक्ष्म घडांचा विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी फ्रुटफुलचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो आणि वेलीमध्ये इम्युनी सिस्टीम रेजिस्टन्स तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वेली फ्रुटफुलचा उपयोग केल्यानंतर उडी होत नाही, वेली रसरशीत राहतात. आणि त्याचबरोबर फ्रुटफुल हे प्रॉडक्ट लोकल आणि एक्सपोर्ट दोन्हीसाठी चालणार आहे, रेसिड्यू फ्री प्रॉडक्ट आहे. त्यामुळे फ्रुटफुल आणि अल्गामिट्स याचं एकत्र कॉम्बिनेशन तुम्ही जर घेतलं तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे सूक्ष्म घडनिर्मितीसाठी आणि वेलीवरील ताणतणाव कमी करण्यासाठी त्याचा नक्कीच उपयोग होऊन ह्या वर्षी तुम्ही चांगल्या प्रकारे अशा ह्या विचित्र वातावरणामध्ये अडचणीच्या काळामध्ये देखील चांगल्या प्रकारे सूक्ष्म घटनिर्मितीसाठी तुम्हाला मदत होऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही इतर मित्रमंडळींना देखील शेअर करा आणि ग्रेप मास्टर ॲपमधून तुमच्या बागेचा फोटो किंवा अजून काही तुमच्या समस्या असतील तर त्या आम्हाला नक्की फोटो काढून पाठवा. याचबरोबर मित्रांनो, आमचं ग्रेप मास्टर ॲप नक्की तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि आमचं ग्रेप मास्टर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला त्वरित तुमच्या मोबाईलवरती त्याचं तुम्हाला इंटिमेशन येऊन जाईल. धन्यवाद.